नमस्कार, Savita smart cooking recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवित आहोत पालक कांदा पकोडे. पकोडे बनविण्याकरिता लागणारं साहित्य बघूया आपण. इथे मी 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पकोडे कुरकुरीत राहण्यासाठी मी तांदूळचं 1 वाटी पीठ घेत आहे. आता मी 1 चम्मच ओवा घेतलेला आहे. इथे मी लसूण, कढीपत्ता आणि मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी 3-4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. यानंतर 5 कांदा आपण घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी पालक ॲड करणार आहे. यानंतर आपण तिखट, मीठ, तिखट मी 1 चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर मीठ अर्धा पाऊण चम्मच टाकलेला आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर अर्धा चम्मच धनिया पूड ॲड केलेला आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. आता आपण या मिश्रणामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करून घेत आहे, तिथे तेल टाकून घेत आहे. गरम झालेलं तेल या सारणमध्ये टाकून घ्यायचं आहे. 2 चम्मच टाकते मी. गरम तेल टाकून झाल्यानंतर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे सारण आता भिजवून घेऊया. खूप पातळ नाही करायचं, पातळ असलं तर पकोडे हे कुरकुरीत होत नाहीत. आपलं सारण आता तयार आहे. आता आपण पकोडे तळून घेऊया.
आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आपण आता पकोडे तळून घेऊया.
आपले पालक कांदा पकोडे तयार. तुम्ही बघू शकता आपले पकोडे छान कुरकुरीत आणि क्रंची झालेले आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.